नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूर तालुक्यातील जांबोटी भागात असलेले 1200 लोकसंख्या वस्तीच्या चिखले गावचे ग्रामदैवत श्री सातेरी केळबाय देवी व प्रभू श्री राम, सीता, हनुमान आणि पाषाणरूपी देवी देवतांचा प्राण प्रतिष्ठापना व धार्मिक सोहळा मंगळवार दिनांक 6 मे ते शनिवार दिनांक 10 मे 2025पर्यंत होणार आहे. तसेच या मंदिर बांधकामासाठी 1.5 कोटी रुपये खर्च आला असून मंदिराच्या उद्घाटनासाठी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत व त्यांच्या पत्नी सौ सुलक्षणा सावंत, भाजपा महिला मोर्चा प्रभारी गोवा, तसेच खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी, आमदार विठ्ठल हलगेकर, माजी आमदार व बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अरविंद पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, अमृतलाल परिहार, तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक व हॉटेल व्यावसायिक प्रकाश बाबली गावडे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती चिखले गावचे सामाजिक कार्यकर्ते प्रकाश बाबली गावडे, उद्योजक, पुणे यांनी दिली. चिखले येथे बोलावलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना वरील माहिती त्यांनी दिली. तर सातेरी केळबाय देवस्थानची माहिती गुंडू गावडे यांनी दिली. ते म्हणाले की चिखले हे गाव पूर्वी 4 किलोमीटर दूर जंगलात वसले होते. त्यानंतर हे गाव सध्याच्या ठिकाणी स्थलांतरित झाले, परंतु देवस्थान मात्र जंगलातच राहिले होते. त्यामुळे देवी देवतांचा कौल घेऊन हे देवस्थान गावामध्ये हलविण्यात येणार आहे. त्यासाठी या भव्य दिव्य मंदिराची निर्मिती केल्याचे त्यांनी सांगितले व सर्व पत्रकारांना 4 किलोमीटर अंतरावर जंगलामध्ये असलेले जुने मंदिर दाखविले. यावेळी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष दत्ताराम पाटील, उपाध्यक्ष सुमन गावडे, अंकुश पाटील, बारकू गावडे, माजी ग्रामपंचायत सदस्य अप्पांना गावडे, गुंडू गावडे, धाना चौगुले, श्रीकांत हरिजन तसेच गावातील पंच मंडळी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश बाबली गावडे सविस्तर माहिती देताना म्हणाले की,
आता जे आपण जे मागे जे पाहत आहे भव्य असं मंदिर, श्री सातेरी केळबाई देवी आणि श्री रामप्रभू तीन गाभाऱ्यांनी सज्ज असलेले भव्य असं मंदिर. या मंदिरचा जो 2.5 वर्षापासून जो चाललेला कार्यकाळ, आता आम्ही हळूहळू सगळेजण उद्घाटनाच्या याच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. तर उद्घाटनाची आमची मंदिराच्या कार्यक्रमाची विधिवत रूपरेषा आहे ती 6 मे, वार कुठला? मंगळवार दिनांक 6 मे ते शनिवार दिनांक 10 मेपर्यंत चालणार आहे. पहिल्या दिवशी पुरोहितांच्या हस्ते आमचं जे पुरातन मंदिर आहे, जंगलामध्ये जे राईच्या देवळामध्ये आम्ही राईचं देऊळ म्हणतो, त्या देवळा मंदिरामध्ये जे आमच्या पूर्वजांनी जे स्थापित केलेलं मंदिर आहे तिथं विधिवत कार्यक्रम चालणार आहे. सातव्या दिवशी इथं होम हवन वगैरे विधिवत पुरोहितांच्या हस्ते कार्यक्रम होईल. आठव्या दिवशी परत विधिवत होम हवनचा कार्यक्रम होणार आहे. 9व्या दिवशी संपूर्ण श्री सातेरी केळबाई देवी, श्री रामप्रभू, सीता, लक्ष्मण, हनुमान अशा मूर्त्या व इतर 10-12 पाषाणरूपी मूर्त्यांची प्रतिष्ठापना होणार आहे. आणि असा हा भव्य दिव्य 10 दिवसाचा कार्यक्रम हा संपूर्ण आम्ही नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये 7 तारखेला 10 तारखेच्या कार्यक्रमामध्ये गोव्याचे माननीय मुख्यमंत्री गोवा राज्याचे प्रमोदजी सावंत सर येणार होते, डॉक्टर प्रमोदजी सावंत हे येणार होते. पण त्यांच्या काहीतरी वैयक्तिक त्यांना त्यांच्या रूपरेषेमध्ये त्यांच्या वैयक्तिक रूपरेषेमध्ये काही अडचण झाल्यामुळे त्यांनी 7 तारखेला या कार्यक्रमाच्या निमित्ताने भेट देण्याचं ठरवलेलं आहे. त्यांच्याबरोबर आमच्या खानापूर तालुक्याचे कन्नड विभागाचे खासदार श्री कागेरी विश्वेश्वर हेगडे कागेरी सर हे पण 7 तारखेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
विश्वेश्वर.
त्यांच्याबरोबर आमदार साहेब, खानापूर तालुक्यातील प्रसिद्ध आमदार साहेब माननीय श्री विठ्ठलराव सोमन हलगेकर साहेब उपस्थित होणार आहेत. माजी आमदार DCC, माजी आमदार भाजपा कार्यकर्ते व संचालक DCC bank Belgaum या हे पण माननीय श्री अरविंद चंद्रकांत पाटील साहेब उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर माननीय श्री प्रमोद सूर्यकांत कोचेरी सर उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर श्री अमृतलाल परिहार मडगाव गोवा हे पण उपस्थित राहणार आहेत. तसेच बसवराज सानिकोप, श्री बसवराज सानिकोप अध्यक्ष भाजपा खानापूर तालुका हे पण उपस्थित राहणार आहे. श्री प्रकाश बाबली गावडे, मी स्वतः कार्यकर्ता, व्यावसायिक पुणे, मी तर उपस्थित आहेच आहे. असा सर्व मान्यवरांच्या हस्ते आणि इतर प्रतिष्ठित मान्यवर पै पाहुणे, सर्व भक्त भाविक, सर्व देणगीदार, संपूर्ण ग्रामस्थ व आपण सर्व पत्रकार सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर असा उद्घाटनाचा मंदिर मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा आणि मंदिर उद्घाटनाचा कार्यक्रम मंगळवार दिनांक 6 मे ते शनिवार दिनांक 10 मे रोजीपर्यंत संपन्न होणार आहे. आणि तरी या अशा कार्यक्रमाला आपण सर्वजण भक्त भाविक व सर्व श्रोते देणगीदार सर्वांनी उपस्थित राहावे हीच आमची ईश्वरचरणी देवीचरणी प्रार्थना आहे.
नमस्कार, मी गुंडू गावडे, चिखले गावचा एक सामान्य कार्यकर्ता. मी आज आपल्यासमोर आमच्या श्री सातेरी केळबाई देवीचा जो पुरातन इतिहास आहे त्याबद्दल थोडक्यात आपल्याला सांगू इच्छितो. तर जवळजवळ आम्हाला परफेक्ट तर माहिती नाहीच या इतिहासाची, पण आम्हाला वाटतं की जवळजवळ 1000 वर्षापूर्वीचा आमच्या गावचा इतिहास असू शकतो असा आमचा अंदाज आहे. आमचं जे जुनं मंदिर आहे ते आमच्या गोवा बॉर्डरला लागून असलेल्या जंगलात श्री सातेरी केळबाई देवीचं पुरातन मंदिर, त्या ठिकाणी आमच्या देवी देवतांच्या पाषाणरूपी जुन्या मूर्ती ज्या आमच्या पूर्वजांनी स्थापना केली होती त्या त्या ठिकाणी आजपर्यंत आहेत. आणि ते त्या मंदिरचा इतिहास असा आहे की आम्ही जो वाचून इतिहास पाहिला आहे की देवी देवतांचा, की आमच्या देवी देवता श्री सातेरी केळबाई देवी ही आमची, आम्ही जरी एकत्र समजलो असलो तर ह्या सातेरी देवी आणि केळबाई देवी ह्या दोन वेगवेगळ्या देवी आहेत. काही वर्षापूर्वी उत्तर भारतातून दक्षिण भारत फिरण्यासाठी ज्या आलेल्या देवी देवता गोव्याच्या मुळगाव या ठिकाणी पोचल्या आणि त्यातूनच त्या शांतादुर्गा देवीचा त्यांनी सहारा घेतला. शांतादेवीकडे त्यांनी ते आपला राहण्यासाठी जागा मागितली, पण शांतादुर्गा देवीने त्यांना आपल्या ठिकाणी जागा न देता त्यांना केळबाई देवीला, सातेरी केळबाई देवीला मुळगाव येथे ती जागा दिली आणि त्या ठिकाणी त्या राहू लागल्या. केळबाई देवीच्या सात भावंडे होती. अशी सात भावंडे गोव्यातील आजूबाजूच्या परिसरात विभागले गेली. त्यातूनच आमच्या पूर्वजांनी केळबाई देवीचं आणि सातेरी देवीचं एकत्र देवस्थान आमच्या या जुन्या पुरातन या ठिकाणी स्थापना केली. त्या देवीची पूजा अर्चा त्या ठिकाणी करू लागले आणि आमच्या गावचा इतिहास त्यातूनच सुरू झाला. आमचे गावकरी पूर्ण निष्ठेने, पूर्ण भक्तीने त्या ठिकाणी पूजा अर्चा करून आमच्या गावचं जी आमच्या गावची जी हे असते पूर्वजांची जी आमची रीतिरिवाज होता तो त्या ठिकाणी होत होता. पण काही कालांतराने ते जंगलात असल्यामुळे आमचे पूर्वज वरच्या दिशेने चढून पाण्याच्या किंवा राहण्याची व्यवस्था आहे अशा ठिकाणी येऊन राहू लागले आणि ते जुनं मंदिर आमचं त्याच ठिकाणी राहिलं. त्या ठिकाणी जाऊन पूजा अर्चा करायचे आणि तिथूनच आमच्या ह्या गावचे कार्यक्रम करायचे. या ठिकाणी हे आमचं ह्या ठिकाणचं मंदिर आहे चिखले गाव म्हणून हे मंदिर आत्ता होतं मागे, ते मंदिर जवळजवळ 400 वर्षापूर्वीचं होतं आणि त्याच्या अगोदर ते आमचं जुनं मंदिर म्हणजे 1000 वर्षापूर्वीचं आमचं जुनं मंदिर देवस्थान, पुरातन देवस्थान त्या ठिकाणी होतं असा आमचा अंदाज आहे. आणि त्यानुसारच आम्ही त्या देवस्थानाची स्थापना आमच्या ह्या नवीन देवस्थानामध्ये करायचं आम्ही सर्वांनी, सर्वांच्या पंच कमिटी ग्रामस्थांच्या वतीने आजूबाजूच्या सर्व पंचांच्या सहकार्याने तो निर्णय घेतला. त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळ्या मंदिरमध्ये प्रसाद घेतला. प्रसाद घेऊन त्या देवींची स्थापना इथं होऊ शकते काय याच्यावर सगळे आम्ही विचार घेतले. सर्वकडून आम्हाला ते चांगल्या प्रकारे प्रसाद मिळाला, होकारार्थी शब्द मिळाले. त्यानंतर आमच्या पंचांनी याच्यामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आम्ही ते जुनं मंदिर त्या ठिकाणी आहे, तिथं पुढील काळानंतर जंगलात जाणं येणं आमच्या नव्या पिढीला कठीण होईल, त्यामुळे ते मंदिर आम्ही आमच्या ह्या देवस्थानामध्येच, ह्या मंदिरामध्ये त्याची स्थापना करूया आणि जे काय होईल ते खर्च या ठिकाणी करूया आणि आमचं नवीन देवस्थान या ठिकाणी पूर्वजांच्या देवस्थानाप्रमाणेच ह्या ठिकाणी स्थापना करायची. ज्या तिथं मूर्ती आहेत, ज्या आमच्या 14-15 मूर्त्या त्या ठिकाणी होत्या, पाषाणरूपी मूर्त्या, त्या सर्व मूर्त्या आम्ही जुन्या मूर्त्या त्या ठिकाणी विधिविधत कार्यक्रम करून आमच्या विसर्जित कराव्या आणि नवीन मूर्त्यांची स्थापना आमच्या नवीन मंदिरमध्ये करावी हा आमचा सर्वांचा ठराव झाला. आणि तशा प्रकारे आम्ही सर्व मंदिरची आमची जी सुरुवात केली होती ती सर्व पाषाणं आम्ही या ठिकाणी तयार केलेली आहेत. श्री रामप्रभूंच्या मूर्त्या या ठिकाणी आम्ही आणलेल्या आहेत. येत्या 6 तारीखपासून जो आमचा कार्यक्रम सुरू होणार आहे तो कार्यक्रम आम्ही आमच्या पंडितांच्या भटजींच्या विधीप्रमाणे तो सुरू राहणार आहे आणि त्याच्यानंतर सर्व भक्त भाविकांचा या ठिकाणी समावेश असावा आणि ती एक पुरातन जी प्रथा आहे, पाषाणरूपी मूर्ती आहे, ती स्थापना आम्ही या ठिकाणी करणार आहे. आमचं देवस्थान जागृत देवस्थान आहे. ते जागृत देवस्थान पुढील काळात आणखीन जागृत व्हावं आणि भक्तांना त्याची प्रचिती यावी यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू. आणि आमच्या देवीचा महिमा आहे तो असाच महिमा आम्ही आमच्या जिल्हाभर असो, कर्नाटक राज्यात, महाराष्ट्रात आणि गोव्यात त्याचा महिमा कायमस्वरूपी राहावा आणि आमच्या गावची तीर्थस्थान ही ओळख निर्माण व्हावी असा आमचा सर्व ग्रामस्थांचा, भक्तांचा, आमचा सर्वांचा विश्वास आहे. आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला साथ दिली आणि आम्हाला देणगीरूपी सहकार्य केलं. आमच्या नवीन देवतांना जो काही सहकारीरूपी जो आर्थिक सहकार्य लाभलं ते आमच्या गावचे युवा कार्यकर्ते, जेवढे युवा कार्यकर्ते आमच्या गावातून बाहेर गावी कामानिमित्त गेले आहे त्यांच्या आर्थिक देणगीतून या आम्ही नवीन मूर्ती, पाषाणरूपी मूर्तींचं जवळजवळ 7 लाखाचं जे बजेट होतं ते आमच्या युवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून 2100 रुपये पासून ते 50,000 पर्यंत प्रत्येकाने त्याच्यामध्ये सहकार दिले आहे. त्या सहकार्यातून आम्ही नवीन मूर्त्यांची स्थापना करणार आहोत आणि त्या मूर्त्या आम्हाला ह्या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारे स्थापना व्हावी, त्यांचा सर्वांना आम्हाला कृपा आशीर्वाद लाभावा, सर्व भक्तांना आशीर्वाद मिळावा आणि आमच्या गावच्या गावाबरोबर आमच्या तालुक्याचा, आमच्या राज्याचा आणि सर्व भक्तांचं कल्याण करून द्यावं आमच्या देवीने, ही आम्ही अपेक्षा ठेवतो. आणि देवीचरणी आमची आम्ही पुन्हा एकदा नतमस्तक होऊन आम्ही आपले दोन शब्द पूर्ण करतो.